ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण भागवताच्या पंचम स्कंधामधील 19व्या अध्यायामध्ये श्री हनुमानाने केलेली श्रीरामांची स्तुती ऐकली. रामचरित्र हे एका श्लोकात सांगायचं झालं तर असं आहे. आदौ राम तपोवनाधिगमनं हत्वा मृगं कांचनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीव संभाषणं वाली निर्दलनं समुद्रतरणं लंकापुरी दाहनं पश्चाद्रावण कुंभकर्णहननं एतद्भिरामायणम्. रघुचा पुत्र अज आणि अजचा पुत्र दशरथ आहे. दशरथाला 3 राण्या होत्या, तरीही संतती झालेली नव्हती. त्यावेळी पृथ्वीवर दैत्य असुरांचा सगळ्यांना अत्यंत त्रास होत होता, म्हणून सर्व देवांनी भगवंतांना प्रार्थना केली. अनेक श्रीहरी आपल्या अंशानं 4 रूपे धारण करून दशरथांचेच पुत्र झाले. राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न रूपानं ते पृथ्वीवर अवतीर्ण झाले. बोला श्री रामचंद्र भगवान की जय. पित्याचं वचन सत्य करण्याकरता कैकेयीच्या इच्छेनुसार श्रीरामाने राज्य सोडलं आणि कैकेयीला नमस्कार करून श्रीराम म्हणाले, माते, भरत राजा होणार असेल तर मी 14 वर्षच काय, आजीवन वनवासी राहायला तयार आहे. तुझे माझ्यावर भरतापेक्षा अधिक प्रेम आहे, म्हणूनच तू मला ऋषीमुनींचा सहवास मिळावा, मला सत्संग घडावा, त्यासाठीच वनवासाला पाठवत आहेस हे मी जाणतो. वनामध्ये रावणाची बहीण शूर्पणखा रामावर मोहित होऊन माझ्याशी लग्न कर म्हणून सांगायला लागली. पण श्रीराम आणि माझ्यामध्ये सीतेचा अडसर येत आहे असं शूर्पणखेला वाटलं, म्हणून ती सीतेला मारण्याकरता धावली. तेव्हा श्रीरामांच्या इच्छेनुसार लक्ष्मणानं शूर्पणखेला विद्रूप करून सोडलं. संतापलेल्या शूर्पणखेने आपला भाऊ रावणाला सीतेचं वर्णन असं सांगितलं की रावण सीतेवर आसक्त झाला. रावणाने सीतेला पळून लंकेत आणलं. तेव्हा सीता विरहानं श्रीराम सीते सीते कुठं आहेस अशा हाका मारत मारत रडत रडत फिरायला लागले. जे पुरुष स्त्रीमध्ये आसक्त असतात त्यांची अशीच गती होते हे दाखवण्याकरता श्रीरामाने ही लीला केलेली आहे. सीतेला घेऊन जाणाऱ्या रावणाला जटायूनं अडवलं. तेव्हा रावण आणि जटायूचं युद्ध झालं. दोन्ही पंखच कापल्यामुळं जटायू जखमी अवस्थेत पडला. सीतेला शोधणाऱ्या रामाला जटायूनं सीताहरणाचा सर्व वृत्तांत सांगितला तेव्हा श्रीरामांनी जटायूला आपल्या मांडीवर घेतलं. रामाच्या मांडीवर जटायूने प्राण सोडला तेव्हा रामाने पुत्रधर्माप्रमाणे जटायूवर अग्निसंस्कार केला. रामकार्यात मदत केल्यामुळं प्रत्यक्ष रामपिता दशरथाला जे भाग्य लाभलं नाही ते जटायूला लाभलं. जटायूला रामाच्या मांडीवर मृत्यू आला, हे केवढं त्यांचं महापुण्य. त्यानंतर शबरीचा उद्धार करून श्रीराम किष्किंधा नगरीकडे निघाले. वाटेत त्यांची सुग्रीव, हनुमान आणि इतर वानरांशी गाठ पडली. तेव्हा हनुमंतांनी श्रीराम आणि सुग्रीव यांचा मैत्री संस्कार अग्नीच्या साक्षीनं केला. सुग्रीवाच्या इच्छेनुसार श्रीरामांनी वालीला मारलं आणि किष्किंधा नगरी सुग्रीवाला दिली. त्यामुळं आता संपूर्ण वानर सेना सुग्रीवाच्या इच्छेनुसार रामाच्या कार्यात मदत करण्याकरता सज्ज झाली. वानर सेनेच्या सहकार्याने सीता लंकेत आहे हे समजल्यावर सर्व वानरवीर समुद्रकिनारी आले. 3 दिवस वाट पाहून सुद्धा समुद्र मार्ग देईना किंवा भेटायलाही आला नाही, म्हणून श्रीरामांनी क्रोधानं समुद्रावर नजर टाकली. तेव्हा अत्यंत भयभीत होऊन समुद्रदेव श्रीरामांना शरण आले. समुद्रदेवांनी श्रीरामांना सांगितलं की माझ्यावर सेतू बांधून लंकेत प्रवेश करा आणि दुष्ट रावणाला मारून आपल्या प्रिय पत्नीला घेऊन या. श्रीरामांनी आदेश दिला की समुद्रावर सेतू बांधा. तेव्हा सर्व वानर सेवेनी मोठमोठे दगड, शिला, पर्वत समुद्रात टाकून लंकेपर्यंत सेतू बांधला आणि लंकेत बिभीषणासह प्रवेश केला, जी लंका हनुमंतांनी अगोदरच जाळलेली होती. श्रीरामांनी युद्ध टाळण्याकरता अनेक प्रयत्न केले. अखेरचा प्रयत्न करण्यासाठी शिष्टाईसाठी अंगदाला रावणाकडे पाठवलं, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. हे लक्षात आल्यावर श्रीरामांनी वानर सेनेला लंकेवर आक्रमण करण्याचा आदेश दिला. रामसेनेपुढं राक्षस सेनेतील सर्व वीर शांत झाल्यावर स्वतः रावण युद्धभूमीवर आला. तेव्हा राम अत्यंत त्वेषाने रावणाला म्हणाला, हे नीच राक्षसा, कुत्र्याप्रमाणे तू आमच्या माघारी आमच्या पत्नीचं अपहरण केलं आहेस. तुझ्या दुष्टपणाची हद्द झाली. आज मी तुला तुझ्या कृत्याचं फळ भोगायला लावतो. त्यानंतर अगस्त्य ऋषींच्या उपदेशानुसार रावणाच्या छातीत बाण मारून रावणाचं हृदय विदीर्ण केलं. तेव्हा रावण रक्त ओकत खाली पडला आणि रामाच्या हातून रावणाला मुक्ती मिळाली. रावण कुंभकर्ण यांचा श्रीरामाने उद्धार केला. हेच ते जय विजय जे सनतकुमारांच्या शापामुळं असुर योनीत आलेले होते. आता त्यांचा दुसरा जन्म आणि दुसऱ्यांदा उद्धार स्वतः भगवंतांनी केला. रावणासारख्या पापीचं अंतिम कार्य करायला बिभीषण तयार नव्हता. तेव्हा रामाने बिभीषणाला सांगितलं की रावणाला माझा बंधू समजून त्याचं अंतिम कार्य, उत्तर कार्य कर. बिभीषणाला अत्यंत खेद झाला. त्यानंतर बिभीषणाने रावण तसंच सर्व नातलगांचं पितृयज्ञाच्या विधीनं शास्त्रानुसार अंतिम कार्य केलं. रामानं लक्ष्मणाकडून बिभीषणाचा राज्याभिषेक करून बिभीषणाला लंकेचं राज्य दिलं. तेव्हा तिथं सीता आलेली पाहून रामाला अतिशय आनंद झाला. त्यानंतर श्रीराम विमानानं अयोध्येला परतले. अयोध्येला जाण्यापूर्वी श्रीराम प्रयागराजला काही काळ थांबलेले होते. प्रयागराजहून श्रीरामाने हनुमंतांना भरताकडे पाठवलं. भरताच्या मनात अयोध्येच्या सिंहासनाबद्दल मोह उत्पन्न झाला असेल तर अयोध्येला मी जाणारच नाही असं ठरवून श्रीरामांनी प्रथम हनुमंतांना भरताच्या मनातील हेतू जाणण्याकरता पाठवलं. हनुमंतांनी भरतभेट घेतली आणि हनुमंतांना जाणवलं की भरत महान रामभक्त आहेत, त्याच्या मनात राज्याचा यत्किंचितही लोभ नाही. आणि हे समजल्यावरच श्रीरामांनी अयोध्येत पाऊल ठेवलं. श्रीराम वनवासात गेल्यापासून भरत गोमूत्रात शिजवलेल्या जवाच्या कण्या खाऊन राहिलेले होते. ते वल्कले नेसून जटा वाढून चटईवर झोपत होते. हे पाहून श्रीरामांचं हृदय अत्यंत करुणेनं भरून आलं. भरताला श्रीरामाने दृढ आलिंगन दिलं आणि सर्व अयोध्या नागरिकांनी उत्साहाने श्रीरामांचं स्वागत केलं. वसिष्ठाने विधिपूर्वक श्रीरामांच्या जटा उतरवल्या, मंगलस्नान घालून सुंदर वस्त्र आभूषणं दिली. भरताने श्रीरामांच्या चरणावर लोटांगण घेऊन मनधरणी केली. तेव्हा श्रीरामांनी अयोध्येच्या सिंहासनाचा स्वीकार केला. त्यानंतर श्रीरामाने सर्व प्रजेचं पित्याप्रमाणे पालन केलं आणि रामराज्य सुरू झालं. रामराज्यात सर्व प्रजा अत्यंत सुखी होती. कुणालाही चिंता नव्हती. भय, रोग, शोक, वृद्धावस्था, थकवाही येत नव्हता. तसंच ज्यांना मरण नको होतं अशांना मृत्यूही स्पर्श करत नसे. एक दिवस प्रजेमध्ये सीतेबद्दल चांगलं मत नाही असं रामांना समजलं आणि श्रीरामांनी लोकापवादाला घाबरून सीतेचा त्याग केला.
तेव्हा सीता वाल्मिकी आश्रमात राहू लागली. श्रीरामाने सीता त्याग केला तेव्हा सीता गर्भवती होती. वाल्मिकी आश्रमातच सीतेनं लव आणि कुश यांना जन्म दिला. तेव्हा वाल्मिकींनीच रघुकुल वंशजांचं जातक कर्म केलं. वाल्मिकीने ब्रह्मदेवांच्या आज्ञेनुसार रामचरित्र लिहिलं, लव आणि कुशांना ते शिकवलं आणि रामाचा यज्ञ सुरू असताना कुशलवांना रामचरित्र गान करीत अयोध्येला पाठवलं. कुशलवांचं रामचरित्र गान ऐकून प्रजा तर वेडी झाली. श्रीरामाने कुशलवला यज्ञामध्ये गायनासाठी बोलवलं. तेव्हा वाल्मिकीने श्रीरामा हे तुझेच पुत्र आहेत हे सर्वांच्या समक्ष सांगितलं. तरी सुद्धा श्रीरामाने सीतेला स्त्री पावित्र्याबद्दल अपमानजनक असा प्रश्न विचारला. तेव्हा सीतेने बास झाली ही विटंबना म्हणून श्रीरामचरणांचं ध्यान करीत भूमीमध्ये प्रवेश केला. सीतेनं भूमीमध्ये प्रवेश केलेला पाहून श्रीरामांना अत्यंत शोक झाला. श्रेष्ठ पुरुषांना सुद्धा स्त्री पुरुष संबंध दुःख देतो, मग सामान्य जनांची काय गत होणार हे दाखवण्याकरता श्रीरामांनी ही लीला केलेली आहे. त्यानंतर श्रीरामाने अवतार समाप्त करायचं ठरवलं. तेव्हा सर्व प्रजाजन म्हणाले, हे श्रीरामा, आमच्यावर प्रीती असेल तर आपल्यासह आम्हालाही घेऊन जावं. तेव्हा श्रीरामाने ब्रह्मदेवाच्याकडून सर्व अयोध्यावासींची सोय खास निर्माण केलेल्या संतानार्क स्वर्गात केली. तेव्हा अयोध्येतील सर्व प्रजाजन, पशु पक्षी, सजीव उत्तम लोकी गेल्यावर अयोध्या नगरी शेकडो वर्ष शून्य राहिली. त्यानंतर श्रीरामाने आपला अवतारही समाप्त केला. शुकमुनी म्हणतात, राजन, त्यानंतर द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्ण मथुरेमध्ये वसुदेवांच्या घरी अवतीर्ण होऊन गोकुळामध्ये गेले. तेथील कार्य पूर्ण केलं. नंतर अनेक शत्रूंचा त्यांनी संहार केला. श्रीकृष्णाने अनेक स्त्रियांच्या बरोबर विवाह करून हजारो पुत्रांना जन्म दिला. त्याचबरोबर सर्व लोकांमध्ये आपल्या स्वरूपाचा साक्षात्कार करून देणाऱ्या वेदांची लोकांमध्ये स्थापना करण्यासाठी अनेक यज्ञ करून स्वतःच स्वतःचे पूजन केले. श्रीकृष्णाने कौरव आणि पांडव यांच्यात आपापसात उत्पन्न झालेल्या कलहातून पृथ्वीवरील पुष्कळसा भार हलका करण्यासाठी महाभारताच्या युद्धाची योजना केली. तसंच या महाभारताच्या युद्धामध्ये आपल्या नजरेनंच राजांच्या पुष्कळ सैन्याचा विध्वंस करून पृथ्वीवरील भार कमी केला आणि पृथ्वीवर अर्जुनाच्या विजयाचा डंका वाजवला. नंतर उद्धवाला आत्मतत्वाचा उपदेश करून भगवान श्रीकृष्ण परमधामाला गेले. हे ऐकून परीक्षित राजा अत्यंत व्याकुळ झाला आणि म्हणाला, महाराज, श्रीकृष्ण चरित्र मला विस्ताराने ऐकायचंय, पण तुम्ही तर हे अगदी थोडक्यातच सांगितलं. मी श्रीकृष्ण चरित्र ऐकायला अत्यंत व्याकुळ झालेलो आहे. तेव्हा शुकमुनी म्हणाले, राजन, तू एका आसनावर 4 दिवस बसून आहेस, कथा तर 24 तास चालूच आहे. जा, थोडी विश्रांती घे, थोडं गंगाजल पिऊन एखादं फळ खाऊन ये, मग मी तुला कथा सांगेन. तेव्हा परीक्षिताने जे उत्तर दिलं ते अत्यंत दिव्य आहे. परीक्षित म्हणाला, प्रभू, आपण सांगताय मी थोडंसं जलपान करावं, एखादं फळ खावं, विश्रांती घ्यावी, पण हे नाथ, आपण जी काही कथा सांगत आहात ना ती अमृता समान आहे आणि जेव्हा अमृतपान मी करतो ना तेव्हा झोप येत नाही, भूक लागत नाही, तहान लागत नाही, सांसारिक वस्तूंची इच्छा सुद्धा मनात होत नाही, मला थकवा तर मुळीच जाणवत नाही. या सर्व गोष्टींची आता मला गरजच राहिलेली नाही. मला आता केवळ कृष्ण चरित्र कथाच ऐकण्याची लालसा मनामध्ये निर्माण झालेली आहे. आपण जशी जशी कथा सांगत आहात ना तेव्हा मला असं वाटतं, माझ्या असं लक्षात येतं की ही कथा म्हणजेच माझं जीवन आहे. या कथेपुढे मला तहान, भूक, निद्रा या कशाचीही अभिलाषा नाही. माझी तर अशी स्थिती झाली आहे की जर आपण थोड्याच वेळात श्रीकृष्ण चरित्र सांगायला सुरुवात केली नाही तर जे प्राण 7 दिवसांनी तक्षक दंशानं जाणार आहेत ते प्राण आत्ताच जातील, कारण श्रीकृष्ण चरित्र हेच माझं जीवन आहे. मी आपल्याला प्रार्थना करतो की आपण मुळीच थांबू नका. जी कथा ऐकायला मी 4 दिवस बसलो आहे ना, तीच श्रीकृष्ण कथा मला त्वरित ऐकवा. गोपाळ कृष्ण भगवान की जय. पुन्हा उद्या ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.